सेलू शहरातील आदर्श नगरमधील रहिवासी तथा ब्रॉडबँड इंटरनेटचे संचालक उबेद अस्लम निहाल हे आईसोबत उमरा हज मक्का मदिनाच्या यात्रेला आज रोजी सकाळी 7 वाजता रवाना झाले. त्यांना हैदराबाद येथील राजीव गांधी विमानतळने जत्ता या ठिकाणी जातील. या निमित्ताने त्यांचे स्वागत करून निरोप देण्यात आला. ही यात्रा 20 दिवसाची आहे. मौलाना खाजा साहाब, मौलाना महफूज साहाब, साईबाबा बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आढळकर, उपाध्यक्ष चंद्रशेखर मुळावेकर, माजी नगराध्यक्ष पवन आढळकर, राजेंद्र आढळकर, दत्तात्रय आंधळे, इम्रान, मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने, मुस्ताकभाई, विशाल देशमुख, ॲडव्होकेट किशोर जवळेकर, ॲडव्होकेट लहेरचंद खोना, हाजी अजीजभाई, हाजी निसार पठाण, अविनाश आढळकर, गजानन झुटे, एकनाथ पौळ, मुन्नाभाई, शेख साबेर, सचिन राऊत, मुफीज फारुकी, उमर शेख, दिनकर आसवले, अमित बरलोटा, आशिष लोढा आदी जणांनी सेलू रेल्वे स्टेशनवर त्यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार करत त्यांना निरोप देण्यात आला.